शाळा नाही काय नाही, झाडाखाली मी बालवाडी बालवाडी तेव्हा उघडली.
अरे वा.
एका मुलीला त्या गाडीच्या चाकावर फिरवतायत, गरा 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 होती त्यांची, ती विहिरीत पडली.
कारण
राजकारण हे गचकरण आहे, ही मुलगी जगेल पण वेडी होईल सांगते. ती पोरगी त्या मातीखाली गाडली गेली की काही झालं तरी मी ती anganvadi बांधून घेणार.
हो. हं.
हे जे आत्मिक समाधान मिळते ना, ते मी कमवलेल्या पैशातही नाही मला कधी मिळालं. किंवा
नमस्कार मंडळी, आज आपण आकाश भरारीच्या गृहस्वामिनीमध्ये नलिनी चंद्रकांत राऊत मॅडमला भेटणार आहोत, ज्यांनी आयुष्यभर anganvadi sevika म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्या समाजसेवेमध्ये सुद्धा कार्यरत होत्या. जाणून घेऊया त्यांचा प्रवास. gruhswamini नलिनी राऊत. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार, बस मजेत.
कसा होता तुमचा anganvadi चा प्रवास? तुमचा बालपणापासूनचा सगळा प्रवास ऐकायला मला आवडेल.
माझं तसं थोडं बालपण मुंबईमध्येच गेलेलं आहे. मी vadrai ला खूप कमी राहिले. कल्याणला माझं शिक्षण झालं आदर्श विनोदिनी मंडळमध्ये.
बरं.
त्याच्यानंतर शिक्षण मला जास्त घेता आलं नाही.
बरं.
खूप लवकरच म्हणजे मुंडावळ्या बांधायला लागल्या आणि मी मॅरिड झाले 1982ला.
बरं.
1982ला मॅरिड झाल्यामुळं म्हणजे कळत नकळत मला तीन अपत्य झाली आणि मी वाढले, मुलंही वाढत गेली.
हां.
आणि त्याच्यानंतर की आपल्याला म्हणजे माझ्याकडे असं काम करण्याचं म्हणजे कोणासाठी उपयोगी पडण्याचं, असं महिला मंडळात काम करायचेच, कोणाच्या मदतीला धावून जाणायचं, हे मला सुरुवातीपासूनच होतं, ते माझ्या ब्लडमध्येच होतं. पण प्रपंचामध्ये अडकल्यामुळे ते थोडंसं दूर गेलेलं.
हं.
मग त्याच्यानंतर मुलं थोडीशी वाढल्यानंतर मग मी स्वतःला असं झोकूनच दिलं की सोशल काम आणि कुठेही कुणालाही कितीही कोण आजारी असो, रात्री अपरात्री त्यांना डॉक्टरांपर्यंत नेऊन यायचो, ट्रीटमेंट होईपर्यंत तिकडे थांबायचं. मग आपली मुलं रडतायत काय काय ह्याचं मला भानच नसायचं. अक्षरशः म्हणजे मी वेडीपिसी व्हायची की बापरे आपल्याला कळते, मग त्यांना ते आपण सेवा द्यायला पाहिजे, त्यांना उपयोगाला पडायला पाहिजे, त्यांना काहीतरी मार्गापर्यंत न्यायला पाहिजे, पोचलं पाहिजे ते, असं माझी धडपड असायची नेहमीच.
हां, हां. हं.
एकदा तर असं झालं, मी vadrai मध्ये म्हणजे आलं 87 मध्ये एक मूळ व्याधीचे डॉक्टर आमच्या गावात राहायचे.
हां. बरं.
आणि त्यांना 2-3 मुली होत्या आणि डॉक्टर असे नेहमीच कामानिमित्त बाहेर असायचे आणि तेव्हा विहिरीचं पाणी शेंदावं लागायचं.
हं. हो.
तर ती एक मोठी मुलगी होती त्यांची, ती विहिरीत पडली.
अरे बापरे!
विहिरीत पडली यानंतर आमच्याकडे डॉक्टर गोस्वामी म्हणून होते, संध्याकाळची वेळ होती आणि मग तिला डॉक्टरकडे आणलेलं. आणि मी माझी परिस्थिती इतकी हालाकीची होती माझी की स्वतः कमवायचं स्वतः खायचं असं असायचं. आणि मी संध्याकाळच्या बाजारासाठी म्हणजे रोजचं नेण्यासाठी बाजारात आलेले. म्हटलं खूप गर्दी आहे, काय चाललंय बरं, म्हणून मी पण त्या गर्दीत वाट टाकून एकदम डायरेक्ट मध्ये जाऊन बघितलं तर अरे एका मुलीला त्या गाडीच्या चाकावर फिरवतायत, गरा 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 गरा. काय झालं काय झालं म्हणे विहिरीत पडलेली. डॉक्टरांनी घोषित केलेलं की केस गेलेली आहे.
ओ.
पण माझ्या शेजारी दोन bhandari समाजाचे युवक उभे होते. तर मला त्यांनी विचारलं, ताई आपल्याला palghar ला न्यायचं येते का? आणि मी विसरून गेले की आपण काय सामान घ्यायला आलेलो, आपल्याला काय घ्यायचं होतं, आपली दोन मुलं लहान आहेत, हे सगळं विसरून मी तिला त्यांच्या बुलेट मोटरसायकलवर त्या मुलीला अशी आडवी घेतली. आणि त्यांनी आपल्याला मला अगोदरच सांगितलं की आपण गाडी मुद्दाम खळग्यातनं म्हणजे त्याच्यातनं खाच खळग्यातनं चालवणार आहोत, जेणेकरून धक्का लावून मुलीला उलटी येते का नाही हे आपल्याला कळेल.
हा हा हा. हा हा.
आणि आम्ही आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही त्या मुलीला अशी आडवी टाकली आणि मुलीला घेऊन दवाखान्यात आलो. म्हणजे येतानाच पानेरी आहे, नदी आहे आपली, त्या पानेरी नदीजवळ ती ओकायला लागली.
हो हो हो.
ओकायला लागल्यानंतर मला असं वाटलं, अरे बापरे काहीतरी चांगलं आहे की चला काहीतरी रिस्पॉन्स मिळाला आपल्याला.
हो हो.
आणि आम्ही गाडी जोरात मारून डॉक्टर फिलिया हॉस्पिटलमध्ये पागधऱ्यांकडे, तेव्हा माझी त्यांची म्हणजे चांगली ओळख होती.
हा हा हा.
मग त्यांना तिकडे डायरेक्ट पटकन भरती म्हणजे त्यांना ऍडमिट केलं. आणि त्याच्यानंतर तिचा सगळं सुरू झालं आणि रात्रीचे 7-7:30 झाले आणि डॉक्टरांनी सांगितलं की ही मुलगी जगेल पण वेडी होईल सांगते, तिचा ब्रेनला मार लागलेला आहे, तर हिला तातडीने तुम्हाला मुंबईला न्यावं लागेल.
हो. अरे बापरे.
आता मुंबईला जाणार कोण? पण ज्यांच्या घरी ती भाडोत्री राहत होती त्या आई होत्या, वयस्कर होत्या, पण त्यांच्याकडे पैसा पुंजी भरपूर होती, त्यांनी बरोबरच त्यांचा बटवा घेतलेला होता. पण मग त्या आईला म्हणाले, आई मी येते मुंबईला, तुम्ही येणार का? म्हणलं अरे तू जाते म्हणजे सगळंच, चला आपण दोघी निघू. आणि आम्ही 7:30ची लोकल पकडून तिला भगवतीला नेलं, भगवतीला. आणि मी हे विसरून गेली की आपली मुलं, आपल्याला सामान आणायचं, हे सगळंच विसरून गेले. भगवतीला ऍडमिट केल्याच्या नंतर रात्री 12-1च्या नंतर ती पोरगी येऊन सारखी मला बिलगायची. म्हणजे डॉक्टर म्हणे तिला जवळ कोणीतरी यायला पाहिजे, तर मीच गेली की ती मला अशी घट्ट मिठी मारायची. तर मग ती आली आणि मग ताई आणि आम्ही, त्या आई ज्या होत्या वयस्कर होत्या, पण त्यांची खूप साथ होती, कारण त्यांच्याकडे पैसे होते, कारण पैशाशिवाय, कारण मेडिसिन लिहून दिल्यानंतर कसं आणायचं.
हा. हो.
मग त्यांनी पैशाचा वापर केला आणि मी माझ्या बुद्धीचा, आणि जे आपल्याला जमतंय ते असं करून ती मुलगी व्यवस्थित सुधारली.
हा.
आणि सकाळी तिचे आई वडील आले आणि त्यांना खूप आनंद झाला, इतका आनंद झाला की ते मला म्हणाले, ताई ही मुलगी तुम्हाला बक्षीस.
हम्म.
मी विचार केला माझं असं आहे आणि मुलगी का देतायत? तर म्हणे मी त्यांना म्हणलं माझंच पोट भरायची मारामारी आहे, तुमच्याकडे तुमची मुलगी सुपूर्द करते.
हो.
पण हे मी काय विशेष केलेलं नाही, फक्त मला जमलं तेवढं काम केलेलं आहे. पण त्यांनी एवढे भरभरून अगदी त्यांनी ते डॉक्टर असून माझ्या पायावर लोळण घेतलं त्यांनी. आणि मग मला इतकं भरून आलं की आपण काहीतरी चांगलं काम केलंय, ह्याचा मला आत्मिक समाधान खूप खूप मिळालं. आणि पूर्ण गाव आणि एवढे आशीर्वाद आणि पूर्ण गाव अगदी मला अगदी जसं काही तळहाताच्या ह्याच्यासारखं म्हणजे उचलून धरलं. आणि लोकांनी पण खूप, अरे वा नलिनी छान काम केलं, वा खूप सुंदर, वरे आज पोरगी वाचली. आणि ती पोरगी नंतर कितीतरी दिवस अशी शाळेत जाताना, आई मी शाळेत चालले, आई मी शाळेत चालले असं सांगून मला रोज हाक मारून शाळेत. आज ती मुलगी लग्न झाले, तिला 2-3 मुलं आहेत, एकदम गुणा गोविंदाने नांदते आहे. पण एकदा तिचे म्हणजे पप्पा भेटलेले मार्केटमध्ये, अरे मॅडम ओळखलं का मी डॉक्टर? बरोबर ओळखलं ओळखलं. मग असं हा, हो डॉक्टर होते, पण ते घरी नव्हते ना, बाहेर होते.
म्हणजे तिचे वडील डॉक्टर होते? त्या मुलीचे वडील? अच्छा. अच्छा, ते बाहेर <chuckles>
अशी म्हणजे घटना घडलेली.
डॉक्टरांच्या मुलीलाच तुम्ही वाचवलंय.
हा.
वा वा वा.
आणि त्याच्यानंतर असंच एक छोटी एक 8-10 वर्षाची मुलगी, मी जिकडे राहते, मी vadrai ला ज्या पाड्यात राहते, adiwsi पाड्यात, तर दिवाळी असताना ओटी करायला माती आणली जाते लाल रांगोळी काढण्यासाठी.
हा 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 हो हो हो.
तरी ती माझ्या पाठीमागे असं खूप मातीचं ढिगाराचं हे होतं.
हम्म.
तर ती पोरगी आहे ना, आणि मला स्वच्छता खूप आवडते म्हणून मी कचरा गोळा केला का कचऱ्याचा विल्हेवाट लावीपर्यंत एरा झरा घालायच्या ते विजेपर्यंत, असं माझी आजपर्यंतची सवय आहे. तर मी कचरा टाकायला जात असताना ती पोरगी माती खणत होती आणि दुसऱ्यांदा जेव्हा परत आली ती पोरगी दिसलीच नाही मला, इकडे कुठे गेली बरं?
हम्म.
आणि मला थोडासा आवाज पण आला धाप कण असा.
हम्म.
मग ती पोरगी त्या मातीखाली गाडली गेली.
हो.
गाडली गेल्यानंतर मला असं वाटलं ती इकडे पोरगी गेली कुठे ही? पण ना एवढूसा फ्रॉकचा तिचा भाग बाहेर, तुकडा असा बाहेर होता आणि पूर्ण दबून गेली.
तुकडा.
त्याच्यानंतर मला वाटलं ही पोरगी इकडेच आहे, म्हणून मी इतक्या जोरात आरडाओरडा करून की पोरगीच नक्की इकडे आहे.
हा.
आणि लोक गोळा केला आणि लोकांनी सगळे म्हणजे हत्यारे नाही घेतली माती काढताना, हाताने खुपसली माती.
माती हा हा हाताने. हो.
आणि थोड्या वेळाने ती पोरगी दिसली. पोरगी दिसल्याबरोबर तिला थोड्या वेळा बसवल्यानंतर पाणी हवा पाजल्यानंतर व्यवस्थित पोरगी होती. अरे बापरे, त्या दिवशी पण लोक इतके म्हणजे की जर असं लक्षात नसतं तुझं किंवा अरे जाऊ दे काय करायचं आहे, हे जर माझ्या मनात आलं असतं तर ती आज पोरगी जीवित नसती.
हो हो हो. नसते.
आणि आज तिलाही मुलं बाळ आहेत, तीही कधी आली तरी ना हाकमध्ये आहे, आई कशी आहे, बरी आहे.
खूपच छान.
म्हणजे हे जे आत्मिक समाधान मिळते ना, ते मी कमवलेल्या पैशातही नाही मला कधी मिळालं किंवा काही नाही, पण खूप बरं वाटते. म्हणजे अशा कामाशी निगडीत असते मी नेहमी.
anganvadi sevika म्हणून कधी रुजू झालात?
1990 साली.
तो प्रवास कसा होता?
तो प्रवास एकदम सुखदायक. मला पाड्यात काम करायला खूप आवडायचं. आदिवासी जे वंचित होते की त्यांना प्रत्येक नियोजनामध्ये काम, काही त्यांची घरपट्ट्या नव्हत्या, त्यांना कार्ड नव्हतं, कसं काय, म्हणजे अशा पाड्यात मला काम करायला आवडायचं.
हा.
आणि मी त्या पाड्यात काम केलं. आणि त्या पाड्यात काम केल्याच्या नंतर माझ्याकडे शाळा नाही काय नाही, झाडाखाली मी बालवाडी तेव्हा उघडली आणि खूप मजेशीर, अगदी हवेशीर मुलांना खेळू द्यायचं, मातीत बागडू द्यायचं, असं माझं होतं.
अरे वा.
कारण मुलांचं ते त्या मातीतच त्यांना पुढे जायचं असते. पण हल्ली कसं आपल्याला नाही आलं पाहिजे, गिरवलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, माझ्या मुलाला पर्सेंटेज अमुक तमुक.
बरोबर. हो. हा.
पूर्वी तसं नव्हतं, आता पण तसंच आहे.
हो.
पण मला ते आवडायचंच नाही. मला म्हणाले नाही, मुलं ही मातीत खेळलीच पाहिजे, मातीशी निगडीत हवा पाणी फुलं वारा पाणी निसर्ग प्रेम हे त्यांना मिळालंच पाहिजे, त्यांच्यापासून वंचित नाही.
सगळं.
म्हणून मी पाड्यातलीच शाळा आवडायची मला, पाड्यात काम करायला. आणि त्याच्यानंतर आमच्या मनीषा निमकर मॅडम जेव्हा आमदार झाल्या त्यांच्याकडनं मग मी शाळा बांधून घेतली आणि मग मी शाळा मला मिळाली.
बरं.
पण इतकं ना मला ते मुलं म्हणजे काम करायला, मी त्या मुलांचं काम करायची. त्याच्यानंतर कोणाचं घरात भांडण चालू आहे, काय चालू आहे, कारण आदिवासी समाज संध्याकाळी थोडासा ड्रिंक वगैरे करून आलं काय नवरा बायकोची भांडण, अमुकावरनं भांडण, ह्या थोड्याशा कचऱ्यावरनं भांडण, ह्या जागेवरनं भांडण, असं असायचं.
हा. हो हो हो.
पण हे त्यांना तिकडे जाऊन सामोपचाराने समजावून सांगायचं, हे थांबा.
समजू नका करू.
पण ते ऐकायचं ना तेव्हा मला असं वाटायचं काहीतरी बाबा बरं आहे, छान आहे.
होत.
आणि मी त्या पाड्यात शाळेचाच कचरा नाही काढायचे, पूर्ण गावात, पूर्ण गावाचा गटर साफ करणं मी करायला लागली की आपसूक दोन बायका यायच्या, ए बाई थांबा थांबा, बाई आम्ही करतो, बाई राहू द्या.
हा.
मग ही कशी त्यांची मानसिकता बदलते.
हो हो हो.
काही मुलं तर मग अशीच आंघोळ न करता शाळेत यायची, पण मी त्यांची वेणी फणी सगळं, इव्हन त्यांच्या डोक्यातल्या उवा काढण्यापासून
ह्या खऱ्या बाई ना त्या शिक्षिका.
उवा काढायचं, त्यांना स्वच्छ करायचं, त्याची आंघोळ करायची, घरातले जुने कपडे आणून त्यांना मुलांना द्यायचं, असं काम मी केलेलं आहे आजपर्यंत. आणि त्याच्यानंतर 10-14 वर्ष मी बालवाड्यानंतर मी anganvadi रूपांतर झालं खूप.
अच्छा.
हा हा, त्याच्यात ते सेंट्रल गव्हर्नमेंट आणि हे झेडपी म्हणजे राज्य सरकार, जिल्हा परिषदचं.
anganvadi आणि बालवाडी काय फरक आहे? अच्छा. ओके, जिल्हा परिषद. हा हा.
पण त्या मला मानधन काय फक्त 100 रुपये, पण ते 100 रुपये मला मानधन आहे ना, त्यामुळे ते खूप मोलाचे वाटायचे.
हो
आणि ते 100 रुपयात तेव्हा काहीतरी यायचं, आता हजारात काही येत नाही, ती गोष्ट वेगळी आहे.
हो.
पण ते खूप मला आवडायचं तसं काम करायला. मग ते 11 काय आणि 12 काय, काही मुलं तर रडताना घरी पण न्यायची.
मग anganvadi पण vadrai?
हा, फक्त पाडा चेंज झाला मग माझा, मी दुसऱ्या पाड्यात.
अच्छा. अच्छा.
मग मला मुलं पाहिजेत भरपूर, असं म्हणजे एक दोघांसाठी काम करायला नाही आवडत, भरपूर मेळावा पाहिजे, गोळा पाहिजे, आपण जे काही करतो त्याचं काहीतरी सगळ्यांना मिळालं पाहिजे, ते वाटलं गेलं पाहिजे, असा माझा हेतू असायचा.
हा हा. हो हो. हो हो. अगदी.
मग मी 2006ला मी anganvadi शिक्षिका झाले. त्याच्यानंतर थोडंसं कामाचा व्याप वाढला अनेक, पण माझं काम करण्याचं तसंच जे आहे तेच काम करता करता कोण आजारी झालाय, सॉरी मॅडमना फोन, मॅडम मला दवाखान्यात जायचंय, यांना घेऊन जायचंय, चला.
हम्म. हम्म. चालेल.
म्हणजे अशी काम. आता ऑनलाईन कामं आल्यात, त्यामुळे कुठे हटता येत नाही, जाता येत नाही.
हो.
2-4 वर्ष झाली. हे असंच काम मी आजपर्यंत केलेलं आहे. अजूनही इवन कुणाकडे समजा कोणी आजारी झालाय, त्यांना सेवा करायची आहे, म्हणजे तसंही काम मला आवडतं खूप करायला.
हम्म.
अजूनही मी करते. कोणाच्या नातेवाईक असो, कुठल्या जातीचा असो, मला जात पात मी कधी मानलीच नाही.
स्त्री जात.
माणुसकी ही एक जात, स्त्री आणि पुरुष या दोन जाती, म्हणजे एवढंच.
की धर्म आणि स्त्री पुरुष जात.
हा बस, बाकी काही नाही. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे तो adiwsi आहे म्हणून त्यांच्याकडे जायचं नाही, अशातला भाग नाही. मी सगळ्यांसाठी, इवन कुणासाठी पण, adiwsi असो, bhandari असो, वाडवळ असो, कुठलाही समाज असो, किंवा त्या तप्त त्यांच्या कामासाठी, असं मी माझं आयुष्य वेचलेलं आहे आणि अजूनही तेच करत आहे. मला आवड आहे त्या कामाची. अजूनही ह्या वयात पण मला कुणीही सांगितलं आत्ता जायचंय, चलो मी येणार, पण जे माझ्याकडे आहे ते दाखवणार की बाबा त्याचा उपयोग करून घेणार, त्यांच्यासाठी झटणार.
हम्म.
मग ते कुठलंही काम रात्रीचे कितीही वाजोत, 12-1, कोणाला डिलिव्हरीला न्यायचं आहे, कोणाकडे राहायचं आहे, कोणाचं मोठं ऑपरेशन आहे, त्यांच्यासाठी पैसा कसा गोळा करायचा आहे, काय करायचं आहे. इवन समजा मयत झालेलं आहे, त्याची बॉडी आणण्यापासून एकटी, म्हणजे ह्या गावात vadrai गावात मी अशा अनेक बॉड्या एकटी घेऊन आलेली आहे.
बापरे.
संपूर्ण गाव प्रेताची वाट बघत असते आणि मी एकटी बॉडी घेऊन येते अँब्युलन्समध्ये. मला सगळे रूट माहिती आहे, काय करायचंय काय नाही, हे आतापर्यंत आज सगळ्यात पण ते काम करते मी. अशी आवड आहे मला आणि आवडतं मला काम करायला. मी भीती नाही वाटत मला, तेव्हा किळस नाही वाटत, काय नाही. ती बॉडी खोलण्यापासून सगळे बाजूला होणार, पण मी ती बॉडी, मला भीती नाही, काय नाही, घाण नाही, काही नाही.
डेअरिंग लागते या गोष्टीला, पण ती तुमच्यात आहे.
पण ती का माझी अगदी ब्लड मध्येच आहे. हे माझी म्हणजे माझे वडील असे होते आणि त्यांचा हा वारसा मी जपत आलेली आहे आणि आजपर्यंत जपेल.
अच्छा.
आणि खूप प्रेमळ होते. माझं आणि त्यांचं म्हणजे कलर पण सेम असाच. आणि ते माझ्या म्हणजे कुणी पण मला कुठल्याही गावात गेलं, हा, गोपीची पोरगी आहे, अमुकाची मुलगी आहे, ह्या नावाने ओळख व्हायची माझी. सासरचं नाही, माहेरच्या नावाने ओळख व्हायची माझी. आणि मला खूप आवडायचं की अरे वा, आपल्यात काहीतरी वडिलांचे गुण उतरलेले आहेत. आईचे नाही पण वडिलांचे माझ्यात गुण. माझी आई आता 3 महिने झाले गेल्या, 15 जानेवारीला गेल्या, आता 15 तारखेला 3 महिने पूर्ण होतील. प्रेमळ होती आई खूप. माझ्या आजोबा पण हेड म्हणजे मास्तर होते. सगळे घराणं खूप चांगलं होतं. चांगले संस्कार आजीने दिले, माझ्या वडिलांच्या आईने पण मला खूप खूप, आणि त्याचाच वारसा आणि त्यांचेच गुण माझ्यात उतरलेले आहेत आणि तो मी वारसा जपण्याचा प्रयत्न करते आणि असंच करत राहीन.
anganvadi sevika म्हणून तुम्ही 12 वर्ष काम केलं, त्यामध्ये खूप चढ उतार आले असतील.
खूप खूप.
मुलांना सांभाळायचं म्हणजे काय साधं काम नाहीये मग.
खूप म्हणजे आजही जागा नाहीये तिकडे बसायला. म्हणजे चौथऱ्यावरच मी anganvadi सुरू झाली माझी. म्हणजे इकडे बालवाडी असताना पण इकडे बांधून घेतली, पण आता जिकडे anganvadi होती तिकडे जागा आहे, पण छोटीशी जागा आहे, पण ती मालकी हक्क कुळ कायदा होता, त्यामुळे त्या जागा नाहीये. मग नुसतं पत्र्याचे शेड, अजून पण त्या पत्र्याच्या शेडमध्येच anganvadi चालू आहे. अनेक वेळा मी ग्रामपंचायतमध्ये उपोषणाला बसले अनेक वेळा, पण ते सांगतात पैसा शासनाकडून येतोय पण बांधायला जागा नसल्यामुळे तर ते वंचित राहिलेत. पण माझा असा हे आहे की काही झालं तरी मी ती anganvadi बांधून घेणार, हा माझा मानस आहे. म्हणजे आता जागा उपलब्ध आहे, देत आहेत.
आहे.
मग त्यांच्याकडे मी जरी रिटायर झाले पण माझा त्या मुलांसाठी, त्या पाड्यासाठी, त्या समाजासाठी कोणी असो तिकडे, पण ते काम मी करेल, ती anganvadi बांधेन, हा माझा मानस आहे. तिकडे अनेक गोष्टी नसायच्या, मग मी ह्या संस्थेकडनं, एक ताडीमाडी सोसायटी आहे आमच्या गावात, यांच्याकडनं किंवा आमचे वरचे साहेब, हो करत, गावातली महिला मंडळं, म्हणजे इतर शाळा, जिल्हा परिषद शाळा, ह्यांच्याकडनं मी मदत घ्यायची, मागायची, टेबल पाहिजे, खुर्ची पाहिजे, ग्रामपंचायत.
खाजगी संस्था पण मदत करत असतील ना या गोष्टीला? हा हा. हा.
पण ग्रामपंचायतने आम्हाला मदत यायची, कारण 10% अनुदान असायचं ना अंगणवाडीसाठी.
हो हो.
तेव्हा मग दरवर्षी आम्ही त्यांना सांगायचं की ह्या वर्षी आम्हाला कुकर द्या, ह्या वर्षी चटया द्या, भांडी द्या, असं मागणी करायची. पण माझा प्रश्न असायचा, हे मागणी काय, ह्या वस्तू ठेवायच्या कुठे उघड्यावर, म्हणून मी ते न करता दुसरंच काहीतरी मागायचे किंवा सांगायचे. मग सांगायचे की बाबा होऊ द्या मॅडम तुमचं काम करूया. पण करता करता 12 वर्ष निघून गेले, पण माझी शाळा काय बांधून झाली नाही. हा मला ही खंत माझ्या नेहमीच मला सलत राहिली. पण मी अजूनही ते काम करण्याच्या म्हणजे ग्रामपंचायतमध्ये त्यांना मॅडमना सांगते. आता आमच्या मॅडम आलेल्या आहेत, म्हणजे महिला सरपंच असल्यामुळे त्या माझी इच्छा पूर्ण करतील आणि ह्या 2026 मध्ये पर्यंत तरी anganvadi बांधकाम पूर्ण करेल आणि मी त्याच्यासाठी हवी ती म्हणजे मदत किंवा सहकार्य करण्यासाठी बांधील.
हा हा. खरं तर खेदाची गोष्ट आहे ही, एवढं आपला देश पुढे चाललाय किंवा आपण पुढे चाललेलो आहोत, तरीही खेड्यापाड्यामध्ये ही अवस्था आहे. अजून जागा नाही, anganvadi ला शाळा नाही, म्हणजे ही खरंच खेदाची गोष्ट आहे.
अजून तरी इतर काय नाही, खेदाचीच गोष्ट आहे. असतं पण अनेक समस्या असतात, काही इकडे आड तिकडे विहीर असं होते. आणि मग
त्यामुळे एवढ्या गावातून असा एक दानशूर नाही की तिथे 2-3 गुंठे जागा देऊ शकेल.
आहे ते 2-3 गुंठ काय, 1 गुंठ 1.5 गुंठ मिळाले तरी होते anganvadi. आपण डबल बांधू शकतो.
डबल करू शकतो.
समजा खेळणी वळणी वरती ठेवली असते, काही साहित्य वरती ठेवलं असतं, खाली 10 बाय 10 15 बाय 15 मिळाली तरी बस होईल.
हो.
असं तर मी नाव द्यायला, त्यांचंच नाव द्यायला आमचं तयार आहोत, पण ते काही करत असाही प्रयत्न मी केला, पण त्याच्यात खूप भागीची माणसं खूप जण असल्यामुळे ते जमलं नाही.
हो. हो. हा, कोण हा म्हणतर कोण नाही म्हणत.
हा, म्हणजे असंही मी खूप प्रयत्न करून पाहिले, म्हणजे अनेक आमदार खासदार सगळ्यांना भेटून झालं, मंत्र्यापासून वरपर्यंत मंत्रालयापर्यंत धाव, मंत्रालयामध्ये तर मी हजारो वेळा गेले असणार, काही काम असतं हजारो वेळा. म्हणजे कसं राहिलं, पण माझे तो एक राहिलेला आहे ते काम मी पूर्ण करणार.
होईल होईल, तुमची इच्छा होईल पूर्ण.
हो होऊ दे, म्हणजे कारण मी करून घेणार ते, तेव्हाच मला बरं वाटेल, जरा समाधान की जरा आपण काहीतरी केलंय मुलांसाठी.
निर्णय घेतले किंवा तुम्ही असे वेगवेगळे अनुभव सांगितले, तर एक महिला म्हणून काम करत असताना कुठे असं कधी काही प्रॉब्लेम आले किंवा काही पुरुषांकडून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न वगैरे अशा काही घटना घडल्या असतील तुमच्या आयुष्यात, वेगवेगळे अनुभव आले असतील, तर त्यातला काही एखादा किस्सा सांगू शकता?
अशा खूप घटना घडल्या, अशा अनेक. म्हणजे मला मग लोक सांगायचे ग्रामपंचायत इलेक्शन चालू आहे, उभी राहा उभी राहा. म्हणलं बघूया एकदा उभे राहते. उभे राहिले एकदा, उभे राहिले आणि फक्त 300 ते 400 मतांनी पडले. पडले नाही तर माझा हे म्हणेल मी पडलेच नाही, कारण त्याच्यासाठी खूप दहशत निर्माण केली गावात.
अच्छा.
इतकी दहशत निर्माण केली गेली की हिला मतदान न करता, कारण मी कोणा पक्ष नाही, अपक्ष म्हणून उभे राहिले, चिन्ह नाही काय नाही, माझं स्वतःच म्हणजे अपक्ष म्हणून उभी राहिले.
बरं.
त्यामुळे कसं वाद झाला थोडासा गावात, पण डगमगले नाही, घाबरले नाही, कुणाचं काही देणं नाही घेणं नाही, कुणाची बांधिलकी नाही काय नाही. पण मला असं वाटलं की अरे हा, मग ह्याच्यामुळे अक्कल आली की अरे हा, लोकांचा कल कसा आहे, लोक आपल्याबद्दल काय समजतायत आणि आपल्याला काय करायला पाहिजे, माघार घ्यायला पाहिजे की बाबा राजकारण हे गचकरण आहे, त्याच्यापेक्षा लांब आपलं समाजकारण अतिशय योग्य आणि ते काहीतरी आपल्या फळाला येतं आणि काहीतरी ते उपयोगाचं असतं.
नको. अगदी खरं.
आणि असं करून ते सगळं सोडून दिलं.
हो.
पण खूप पुरुषांनी तर इतकं म्हणजे, पण माझ्यात एवढंच एक गुण आहे, डरने का नाही, आगे बढो.
हा, आगे बोलो.
घाबरायचंच नाही. आपण कुणाचं काही वाकडं केलं नाही तर आपले देव का वाकडं करणार नाही?
खरंय खरंय.
आणि खरंच सांगते, आपण माझ्याकडे अशी सवय, त्यांनी जरी केलं पण मी नाही करणार, करू दे, पण माझी नियत मी कधीच बदललेली नाही आणि बदलणार पण नाही. कारण मला हे आवडतच नाही की अरे त्यांनी आपल्याला ह्यांनी असा त्रास दिलाय पण आपण पण त्यांना जाऊ दे, छोड दो.
त्यांचे कर्म त्यांच्याजवळ. <chuckles>
खूप खूप झालं, खूप काही. आणि माझ्यात इतकं म्हणजे सामर्थ्य देवाने दिलेलं आहे की लढते रहो और आगे बढो, पाठीमागे वळून बघायचं कामच नाही.
हे हे सगळं करत असताना घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
घरच्यांचा सपोर्ट असायचा मला की हे सांगायचे काय, म्हणलं राहू दे, तुम्हाला काही कमी पडते का, तुमचं खाणं पिणं वेळेवर तुम्हाला मिळतंय ना 4 टाइम घरात बसून. त्यांनी मला आयुष्यात त्या हेल्प नाही मिळाली त्यांच्याकडनं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या तर अजिबातच नाही, कारण कंपनी बंद झाल्यामुळे ते घरीच असायचे. त्यामुळे पण मी त्यांच्या अगदी त्यांना कुठलाही आजार झाला, काय झालं, मोठे मोठे ऑपरेशन झाले, जेवढा माझ्याकडे पैसा होता तेवढा मी त्यांच्यासाठी खर्चला, पण मी मागे पुढे नाही. पण आज ते व्यवस्थित आहेत, म्हणजे त्यांना माहिती आहे ही आहे म्हणजे मी आहे.
जे करतायत ते चांगलं करतायत.
ते सांगतात तू आहे म्हणून मी आहे, असं ते मला नेहमी सांगतात.
हो.
त्यांची साथ, मुलांची साथ, मुलांनी पण नाही मला कधी नाकारलं.
मुलं काय करतात तुमचे?
माझी दोन्ही मुलं पण व्यवसायच करतात, हा, नोकरी नाही, कारण मी त्यांना जास्त शिक्षणच देऊ शकले नाही, कारण माझी आर्थिक परिस्थिती नव्हती तेव्हा.
अच्छा, चांगलं चांगलं. अच्छा. हो.
आताची गोष्ट वेगळी आहे, माझ्याकडे आता व्यवस्थित आहे सगळं, घर दार गाडी घोडी सगळं आहे, पण पूर्वी नव्हतं, त्यामुळे मी त्यांना शिक्षण देऊ शकले नाही.
हा हा.
पण त्यांना एक चांगलं संस्कार दिले, गुण दिले, माणूस म्हणून कसं जगायचं, मेहनत कशी करायची, आणि तेवढ्यात तेवढं, आणि आपल्या एका भाकरीतला चतकोर दुसऱ्याला कसा द्यायचा, आणि त्यांच्यासाठी हे शिकवले मी त्यांना.
हो, माणूस म्हणून चांगलं.
आणि जसं मी काम करते तसंच माझी मुलंही करतात. धाव काय झालं रोडवर की धावले सगळे टाकून, धावत पुढे जाणार, त्यांना पाणी, त्यांना बर्फ, हे लाव ते लाव, त्यांना दवाखाना, हे पण हेच काम माझ्याच सारखं माझ्या मुलं आहे. आणि हो, माझा मोठा मुलगा तो माझा हुबेहूब कॉपी आहे आणि आवड आहे त्याला.
तुमचा वारसा ते चालवणार आहेत. <chuckles> जसं तुम्ही वडिलां. अच्छा. चांगलंय, खूप चांगलं.
माझ्याकडे शिवण क्लास, विणकाम, भरतकाम हे मी केलेलं आहे.
बरं.
म्हणजे ही सगळी कामं मला येतात. मला असं नाही की मी असा विचार करते, रे ह्या ताई करतात मला का नाही येणार.
कशात अडाणी. हा.
आपण प्रयत्न करायला पाहिजे, आपल्याला शिकायला पाहिजे. मी आता 4 वर्षापूर्वी MSCIT शिकले.
अरे,
त्या मॅडम सांगतात म्हणजे 55 56 साल, 55व्या वर्षी मी MSCIT केली. मॅडम तर इतक्या खुश ऍडमिशन घेताना की अरे तुम्ही
एवढी छोटी विद्यार्थी आमच्याकडे आले.
मग मला काय म्हणलं, तो मोबाईल येणार होता ना नवीन ऍप, तर मग त्याच्यात आपल्याला काहीतरी जमलं पाहिजे, निदान बटणं कशी दाबायची काय जरी एवढं जरी समजलं तरी बास.
हो.
म्हणून मी ते MSCIT केले, त्याच्यात मी पास झाले.
अच्छा, अरे वा.
सर्टिफिकेट मिळालं मला. मलाच समजत नाही ते सर्टिफिकेटमध्ये काय लिहिलेलं होतं. म्हणजे असाही प्रवास होता माझा, पण मला तो आवडतो करायला.
छान आहे, छान आहे.
आणि आव्हान स्वीकारायला आवडतं, कुठलेही कुठेही झेप घ्यायला आवडतं, म्हणजे आपल्या आवाक्यात असणारी म्हणजे आवडतं मला.
हा हा जे शक्य आहे ते करायचं.
हा, आणि 5 काही 10,000 महिला जरी असल्या त्याच्यात मी तुम्हाला पुढेच दिसणार, कुठे मागे नाही. हे माझं एक आहे.
खूपच छान.
म्हणजे आझाद मैदानावर आमचे मोर्चे असायचे, त्याच्यात तुम्हाला नलुताई एकदम स्टेज जवळच सापडणार, माईक हातात, आणि कितीही गर्दी असो कितीही वेळ असू दे, ती माझी जागा माझा रस्ता मला माहिती आहे. आमचे म्हणजे माझ्याकडे हे गुण पण आमचे MA Patil म्हणून संघटनेचे अध्यक्ष होते, त्यांनी मला रिस्पेक्ट कसा कुणाला कसा मंत्र्यांशी कसं बोलायचं, काय करायचं, किती वेळ काय, हे मी त्यांच्याकडनं शिकले.
अच्छा.
खूप म्हणजे ते माझ्यासाठी आदर्श आहेत MA Patil म्हणून. आज त्यांची 82-83 वय चालू आहे, पण पर्सनली बघाल ना तर काय म्हणजे मी त्यांना बाबा म्हणायचे, हळूच जाऊन बाबा म्हणायचे, त्यांना ते आवडायचं.
हा.
ते मला कधी पण नलू म्हणून हाक मारायचे, मला खूप बरं वाटायचं. अजूनही हयात आहेत ते, अजूनही अंगण म्हणजे संघटनेचे जोराने जोमाने काम करत आहेत.
मॅडम, तुमचा प्रवास खूपच प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी आहे. खरं तर प्रत्येक महिलेने यांचा प्रवास ऐकावा आणि शेअर सुद्धा करावा असं मी सांगेल. मॅडम, तुम्ही आता रिटायरमेंट नंतर आता काय तुमचे उपक्रम चालू आहेत?
आता मी आपल्या मोरे bhandari समाजाचं उपाध्यक्ष म्हणून काम करते.
अरे वा.
महिलांना जे नवीन नवीन योजना येत आहेत आपल्या त्या तळागाळातल्या महिलांना पर्यंत पोहोचवण्याचं काम, म्हणजे एखादी गरजू महिला असेल, तिला बाबा मुलं नसणार किंवा काय असणार, तिचा एखादा तिला आजार असेल काय असेल की तिच्यासाठी तिला काही निधी उपलब्ध करण्यासाठी अशी कामं आम्ही ह्या समाजा थ्रू करते आणि करत राहीन.
हा. हा हा. हो हो. अच्छा.
आणि मी हा जो माझ्या आयुष्याचा जीवनपट वाचला तुमच्याबरोबर, त्यामुळे माझ्या ग्रामपंचायतीने मला अहिल्याबाई होळकर पुरस्कारात म्हणजे देऊन माझा गौरव केलेला आहे.
अरे वा वा वा.
राज्यस्तरीय मला तो पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यामुळे मला खूप आनंद आहे की आपण करतो ह्या कामाची शासनाने दखल घेतलेली आहे, गावकऱ्यांनी घेतलेली आहे आणि आता तर समाजाने घेतलेली आहे.
खूपच छान प्रेरणादायी गप्पा आहेत ह्या. तुम्ही खूपच धाडशी आहात हे तुमच्या आतापर्यंतच्या प्रवासातून मला समजलेलं आहे. तुम्ही महिलांना एखादा संदेश काय द्याल?
महिलांना असंच बाबा घाबरायचं नाही, कुठलीही आपत्ती येवो, कुठलंही संकट येवो, तुम्ही त्याच्याशी म्हणजे दुसऱ्या मैत्रिणीशी ते शेअर करा, म्हणजे तेव्हा तर दुःख थोडं हलकं होतंय, आतलं जे आपलं दुःख आहे ते शेअर करायला शिका.
म्हणजे काही समस्या असेल, म्हणजे आजाराविषयी असेल, एखादा महिला कशा स्वतः अंगावर काढतात, बाबा जाऊ दे जाऊ दे, कसं लाजतात, लाजू नका, बाहेर या त्यातनं काहीतरी पुढे येऊन कुणाला तरी एखाद्या मैत्रिणीला, नातेवाईकाला ते दुःख किंवा काही सुख दुःखाच्या हे शेअर करायला शिका, पुढे व्हा.
हो हो.
आता आपण बाई म्हणून नाही, आपण एक व्यक्ती म्हणून काम करायला शिका.
हा, अगदी अगदी खरं आहे.
व्यस्त राहा, त्यांनी कसं आजारही नाहीसे होतात. व्यस्त राहिलं पाहिजे आपण, काम व्यस्त आणि स्वस्थ जगा, एन्जॉय करा.
व्यस्त राहिले म्हणजे स्वस्थ राहतील. जगा जगा, हो हो.
हाच मी संदेश माझ्या महिलांना, प्रत्येक महिलांना देईन. धन्यवाद मॅडम.
खूप खूप छान. मंडळी, नलिनी मॅडमने खूपच महत्त्वपूर्ण माहिती सांगितली, प्रेरणादायी माहिती सांगितली, त्यांचा प्रवास सांगितलाय. तुम्ही नक्की ऐका आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.